हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि मैत्रिणींनो तुम्हालाही सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. सकाळचा टाईम झालेला आहे आणि अशा प्रकारे नियोजन चालू आहे सगळ्यांचं कामकाजावर. अनुभव छगभाव गेले तर मका फवारायला. आताचा अनुभव ज्येष्ठ नाव गेलाय आणि तो का तिकडं तिकडल्या लांब दिसायचं नाही तुम्हाला असं मला वाटायला लागले आता. तो हो त्या लिंबा झाडापर छगभाव चलतोय लांब आणि अनुभव आता ज्येष्ठ नाव निघालाय घरनं. त्यांचं आहे माका फवाराच नियोजन. आजचं नियोजन काय ना, सकाळ सकाळ कडक ऊन पडले का आज झालाय घरापुढं नजारा मस्तपैकी. आणि शेरडा खात्यात ते हो का इथं असं गुटू गुटू. वहिनीचा चाललाय स्वयंपाक, आकाचा स्वयंपाक चाललाय, मम्मीचा आमच्या देवपूजा चालली या मस्तपैकी. संग्रामने नळ चालू केलाय वाटतं. हो तरी म्हणलं काय वाजते बघा आलं इकडं हाय नियोजन. आणि असा फेरफटका हाणलाय, अण्णा बी रानात गेलेत वाटतं. सगळी पसार झालेले आहेत मित्रांनो सकाळ सकाळ, कोण सुद्धा घरी नाही. अनुभव बी चाललाय फवारायला. मी काल घातली रोपाच्या रानाला पाळी, रोप टाकायचे कांद्याचं. तुम्हाला थोडक्यात धावण्याचा प्रयत्न करतो. रोपाचं रान ठुलं इथं रोप. आणि येशाल येशाल पाटील आल्यात आमचं, सहा मशनीचं ओनर आल्यात, ह्याची नोंद घ्यावी. सहा मशनीचं ओनर हे कोण आल्यात तो दिसलं का? असं आहे आमच्या वस्तीवर. आमची वस्ती नाद करते काय वस्ती, विषय सोपा नव. आणि आमचा अनु चाललाय रानात. आणि हा काही ह्याला पाळी घातली मस्तपैकी. आणि आमची विशाल डॉननी एंट्री झाली. डॉन का इंतजार ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही, मगर डॉन को पकड़ना नामुमकिन नहीं ना मुश्किल है. कौन है उधर?
कोण नाही.
हात करताय नहीं म्हणताय, नहीं बोलताय, कोई नहीं बोलताय. काय म्हणतो येशू डॉन?
काय नाही.
येशू काय बघतोय बाळा?
ते ते
येशू आमचा काहीतरी बघतोय मोबाईल मध्ये, रीलचं चाललंय लपडा जरा. हो इसले रीलचा लपडा आणि कॉलेजला जातो ती.
हम्म.
काल सातला गेलता, आज बाराला जायचंय. सोपं ना हो कॉलेज.
बस.
बस म्हणतोय तो आता, लय झालं म्हणतोय, आती झालं म्हणतोय बस.
तो भांडी घासतात ये.
आता आता तुम्हाला असा प्रकार धावतो की ईशाला आता दगडा बसलाय पवळीवर आणि तुम्हाला आद्या ना आणखी काय करतात भाऊ करामत ही धावण्याचा प्रयत्न आहे आपला. ए काय करताय? ए चांगले डॉन काय करताय? आंघोळ करताय होय? ह्या काही इकडे खेळतात ते काहीतरी, तो कसं उड्या हाणतोय आधी ही चित्र्यामध्ये. चला मित्रांनो एक चक्कर टाकतो. अण्णा बघतो रानात काय करतात. अण्णा चाललंय काहीतरी कामकाज रानात. रानात हाणतोय एक येडा चक्कर. घरी बी काय सगळी कामात व्यस्त झाल्यात. ईशाला आलाय, थोडी एक चक्कर मारतोच अशी. पोरांचं चाललंय आंघोळीचं वाटतं नियोजन. आणि आमच्या अण्णाकडे जातो जरा, अण्णा अण्णाकडे. तर अण्णाचं दोन तीन दिवस झालं काम चालू आहे. वाड्यातली घाणगुण काढायची, साफसफाईचं काम चाललंय जरा युद्ध पातळीवर. तुम्हाला धावतो यांच्या अनुभवाचं उडी दे मस्तपैकी. हे इकडं घर काय असं दिसतंय बघा, कसं आहे, जबरदस्त आहे का नाही? आणि आमच्या आम्हा अण्णाचं कामकाज चाललंय सकाळ सकाळ. रोज लांब न जाण्यापासून म्हणलं आज दावा अण्णा काय करतात बाबा. आज ऊन लय पडतंय बघ. आज असं झालंय वातावरण ढगाळ ढगाळ. आणि अण्णा साफसफाई चालू आहे काय? आमच्या अण्णा चालली साफसफाई. कसं आहे बघा. हो का? मस्तपैकी चाललंय नियोजन. अण्णा पेटत नाही मग पेटून दिल्यावर.
तुला जाईन इथं पडा.
हिथं हिथं वाटपच तुट केली असती, जमलं असते गेले.
हे जाईन नाही ह्याच्याकडे. खालती जाईन ते.
होय लाग इथं ब- लिंबी पाळल्याला दिसतोय एक. अण्णा म्हणतोय झाडाकडे जाईन म्हणून अण्णा तिथं तुट करते ते. ओके टी दिसते का तुम्हाला? जाऊ इथनं वाटेन उतरायला. ज्या अण्णांनी पाईपलाईन केली मारल्या कटाव ते तुम्हाला धावण्याचा प्रयत्न करतो जरा अशी.
हो का, ही पाईपलाईन केली अण्णांनी अशी तिकडून वरनं आणली इकडं, असा विषय. आणि अण्णा आमचं हो काय स्वच्छता करते ते दिसलं का तुम्हाला? हो का, असा प्रकार आहे. आणि मित्रांनो, मी जातो आता महागारी. महागारी झाल्यावर जे वाला चालला आता वाड्याच्या वर. वरनं येणार पाणी इकडं जात आहे, असं वरनं येतंय खाली जाते. विषय आहे असे उडद मस्त आलेत बरं का. काय होतंय, पावसाने साथ दिली पाहिजे मित्रांनो. एक अशा अन्नाची बगीचा मस्तपैकी यांच्या झाड लावलेत अण्णाने यांची रानात मस्तपैकी. कसं आहे झाड? सकाळ सकाळी एक चक्कर टाका म्हणलं, घरी बी बोर होतंय म्हणलं, मग तुम्हाला हे असा विषय दावा कसा आहे काय. हो इथं तर बघा, हो का मावळ चाललंय माझ्यावरनं, दिसतंय का तुम्हाला? तो का दिसले का बारक्या माश्या? तो तो का तो आगी मावळ आहे मित्रांनो, आगी मावळ, आगी मावळ माझ्यावरनं गेलंय. सोपं नाही, विषय खोल आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे सकाळ सकाळ व्हिडिओ काढा म्हणले, असा नजारा दावण्याचा प्रयत्न असावा. वहिनी तुम्ही इकडे कुठं चक्रा मारताय? अन्नाची साफसफाई दावा म्हणलं जरा.
होय.
अण्णाकडनं आलं जरा चक्कर. अण्णा इथं लाकडं कायला काढल्यात?
कसली ती जाळीच
हो का, मोठीची मोठी. हो का, कसे दांडके?
जाळी बांधाय म्हणून.
होय हो, प्लॅनिंग का जाळीच आहे का?
हम्म. ते कॅन्सल झालेला.
मस्त पैकी हे तर राहिले एवढं कोळपायचं आता,
हम्म. थोडंच राहिलं आता, बघू.
थोडंच राहिले आणि पूर्ण होईनच एवढं राहिले. ओके, दोन चार सार राहिले. ही गाडी इकडून कुळपीत इकडं चालल्या, इकडून इकडं आल्या. आणि इकडं थोडा बाग आहे, ती पाणी लागलेलं आहे रानाला, ती तळच आहे रान. त्या ट्रॅक्टर फसतंय म्हणून ती काय नीट केलेलं नाही काय, असा विषय होतोय ना. आणि मी आलो हिरीव, तुम्हाला असं उडद मस्तपैकी आल्यात, तुम्हाला हिर धावण्याचा प्रयत्न राहीना आपला.
उद्या चक्कर तिकडे टाकतो आमच्या रानाकडं. हो, काही ही इकडे एक हिर आहे आणि ती मोठ्या आंब्याकडे तिकडे एक, तो का ते आंबा दिसते तिकडे एक हिर आहे. मस्तपैकी दोन हिर आहेत. ही आमच्या अण्णाच्या रानात आहे आणि ती आमच्या रानात आहे. दोन हिरीत मस्तपैकी. हिचं पाणी लगेच निघतं, ती चांगली पाण्याला जरा पाणी टिकून राहतं त्या हिरीचं. हिचं लय पाणी टिकून राहत नाही, असा आहे ना विषय. मित्रांनो, असा प्रकार झालेला आहे आणि माझा व्हिडिओवर आता दहा मिनिटाचा होत आलाय. तुम्हाला दावण्याचा प्रयत्न झालाय सगळा. आता मी करतो व्हिडिओ एंड असं वाटतंय मला. हो काय असं हे हे इकडं पाणी वाहतंय हे नाल्याचं, नाला बिल्डिंग आहे वर. आणि हो काय असं वाटवणं खाली वाहतंय ना. अण्णा तिथं कापीत होतं का त्या रानाच्या मधून आमच्या वाड्यातनं खाली गावाला जातं, गावात गावातल्या बांधाऱ्यात पाणी जातं पार डायरेक्ट येतनं. असा विषय आहे. इकडं वर कॅनल आहे ना, कॅनलचं पाणी आल्या बी येत हे बिल्डिंगमध्ये. आणि हो काय असा प्रकार आहे. ही आहे हिथं, ही हिथं आधी रान होतं मित्रांनो. आता हे रान अं, आधीची माणसं करत होती जुन्या काळातली आमचे, म्हणजे आज आजोबाच्या काळातली. ही परमायाच वावर आहे मित्रांनो. ती तेव्हा त्यांच्या काळात करत होती, पण आता फाय नाही, ती पडीक पडली. चला व्हिडिओ करतो एंड. Bye bye, Ramakrishna Hari. भेटू सायंकाळच्या भागात.